नमस्कार, Humas Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर वाळवणाचा आणखी एक प्रकार आपला राहिलेला आहे, तो म्हणजे उडदाचे पापड. तर उडदाचे पापड मी कधी त्या डाळी वगैरे आणून दळून मिळून वगैरे तसलं काही करत नाही. उगीचच प्रमाण चुकलं, ते पापड लाल झाले पिवळे झाले, ते कटकट नको, त्यासाठी मी आणते. हे बघा, हे इन्स्टंट असं पापड आटा हे आणते आणि पापड करते. म्हणजे पापडाचं पीठच विकत आणायचं आणि त्यांनी पापड करत असते. त्या म्हणजे त्यामुळे काय होतं, प्रमाण पण चुकत नाही आणि झटपट आपले पापड पण होतात. तर चला आता तुम्ही म्हणाल, बरेच जण म्हणतील बा आपल्या मैत्रिणी की आम्ही काय ह्याच्यात काय नवीन आहे, पापडाचं पीठ मळायचं आणि चला पापड करा, नाही का. तर तसं नसतं पापडाचं पीठ, तर तसं नसतं पापडाचं पीठ मळण्यापासून ते पापड सुकेपर्यंत त्याची खूप काळजी घ्यावी लागते आणि व्यवस्थित पापड करावे लागतात. तर पापडाचं पीठ मळलं आणि पापड केले असं होत नाही. तर त्यासाठीच आहे, ज्यांना येत नाही त्यांच्यासाठी आहे ही रेसिपी. तर तुम्ही नक्की बघा. चला, हे पापडाचं पीठ आहे, त्याच्या आधी आपण हे जे पीठ आहे ते दोन तास तरी कमीत कमी आधी मळून ठेवायचे. बघा, हीच पहिली टीप आहे की पीठ आपल्याला दोन तास आधी मळायचे, चांगलं भिजायला ठेवायचे त्याला, नाहीतर पीठ मळायचं आणि लगेच पापड करायला घ्यायचे असं नाही चांगले पापड होणार त्या, त्यामुळं. हे बघा, पीठ आपण आहे ते काढून घेऊया. बघा, पीठ काढून घेतले मी आणि ह्याच्यातलं पीठ आपण थोडंसं काढून ठेवायचं आपल्याला पापडाला लावण्यासाठी. जास्त पीठ लावायचं नसतं पापडाला, कमी कमी पीठ लावून आपण पापड लाटायचे असतात. तेल तर अजिबातच लावायचं नाही, तेलाने वास येतो. बघा किती टीप आहेत बघा, पापड लाटायचे म्हटले की लगेच पीठ म्हणून पापड लाटायचं नाही, तर खूप सारे म्हणजे ते लक्षात ठेवावं लागतं. तर बघा, पीठ काढून घ्यायचं आपल्याला थोडंसं पिठीसाठी. तर बघा, मी एवढं पीठ घेतलेले काढून. चला, तर हे पीठ मग सॉरी हे पीठ आहे ते चाळून वगैरे काही घ्यायचं नाही आपल्याला, काही नाही, कारण ह्याच्यात असतो मसाला, मसाला घातलेला याच्यामध्ये, त्यामुळे पीठ चाळायचं नाही हे. आता हे पीठ आहे ते आपल्याला चांगलं घट्टसर असं मळून घ्यायचंय. घट्टसर म्हणजे अगदी दगडासारखं नाही, तर आपण पुऱ्या करतो ना, पुऱ्या आपण करतो त्याप्रमाणे घट्टसर असं मळायचंय. चपातीच्या पिठापेक्षा घट्टसर मळायचं. चला, तर हे पीठ थोडं थोडंसं पाणी घालून मळायचं. पीठ चिकट असतं ते जरा, त्यामुळं मी तर एक घमेलं घेतलेलं आहे. बघू जरा ह्यात जमलं नाही तर मग नंतर मी परातीत घेईल, पण परातीत खूप राडा होईल म्हणूनच मी घमेलं घेतलेले.
थोडं थोडं करत पाणी घालायचं आणि पीठ मळायचं आपल्याला. एकदम पाणी घालू नका, कारण आपल्याला घट्टसर पीठ मळायचंय ना. हे बघा बघा ही आणखी एक टीप झाली, पीठ आपल्याला पातळ नकोय, नाहीतर पापड लाटता येणार नाही. घट्टसरच पीठ मळायचंय, पुऱ्याच्या पीठ सारखं मळून घ्यायचंय, कारण ते दोन तास आणखी भिजणार आहे. त्याच्यात असतो पापड खार मीठ वगैरे असतं की नाही, त्यामुळे ते पीठ मग परत सैल वगैरे झालं तर काय करायचं. आणखी आणखी गोष्ट म्हणजे ते आभाळ वगैरे आलं ना, वातावरण जरा ढगाळ वगैरे असलं ना, तर पीठ सैलसर होत जातं ते, ती एक भीती असते. काय होतं त्यामुळं पापड लाटता येत नाही. हे बघा असं मळायचं, दोन तास ठेवायचं आणि लाटायला घ्यायचं बघा. चला तर मी आता हे पीठ मळून घेते, थोडं थोडं पाणी घालून. तर बघा पीठ आपण मळून घेतले आणि आपल्याला थोडंसं तेल लावावंच लागतं त्याला, कारण पीठ मळता मळता ते सगळीकडे पसरतं आणि ते चिकट असतं. उडदाचं पीठ आहे ना, ते हाताही बघ हातालाही चिकटून बसतं आणि भांड्याला पण चिकटून बसतं. तर एक छोटासा चमचा भरून तेल घ्यायचं, छोटा चमचा म्हणजे आपला पोह्याचा चमचा, ते हातालाही चोळायचं आणि थोडंसं पिठाला असं लावायचं आणि एकसारखं करून घ्यायचं. तर बघा दोन ते अडीच तास झालं आपलं पीठ भिजतंय, आपण मळून ठेवलं होतं पीठ. आणि बघा हे मी असं पॉलिथिनच्या पिशवीमध्ये ठेवलं होतं, म्हणजे काही सुकत नाही म्हणून. हे बघा भिजलंय चांगलं, मऊ पण झालेलं आहे बघा, मस्त झालेलं आहे. आणि आता पुढची प्रोसेस काय बघा, ह्याला थोडंसं कुटून घ्यायचं असतं. तर कुठल्यामुळे चांगले पापड होतात. जर तुमच्याकडे आता हे माझ्याकडे पाटा वरवंटा आहे बघा, हे बघा पाटा वरवंटा आहे, तर मी पाट्या वरवंट्यावरती टेचून घेणार आहे, जरा कुटून घ्यायचं पिठाला. तुमच्याकडे पाटा वरवंटा नाहीये, खलबत्ता आहे, तर खलबत्त्यामध्ये छोटे छोटे गोळे करायचे. आपण चपातीच्या पीठ घेतो ना तेवढ्या आकाराचे घ्यायचे गोळे करून आणि थोडं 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 टेचून घ्यायचं. आता पाटा वरवंटा असेल तर असं टेचून घ्या, आणि नाहीच आहे तर मग छोटे छोटे गोळे करा आणि चांगलं हाताने मळून घ्या, पुन्हा एकदा चांगलं मळून घ्या मऊ होईपर्यंत एक सारखं, मग पापड लाटायचे. तर आता आपल्याकडे आहे पाटा वरवंटा, सासूबाईंचा आहे आमच्या, ठेवलाय मी जपून तो. तर थोडंसं तेल लावायचं पहिल्यांदा, एक छोटा चमचा, हे बघा, कारण नाही लावलं ना तर सगळं पिठाला चिकट. हे बघा असं, आणि पाट्याला वरवंट्याला दोन्ही असं पीठ लावून घ्यायचंय थोडंसं, सॉरी तेल लावून घ्यायचंय थोडंसं, जास्त लावलं नाही बघा मी, थोडंसंच लावलंय. आता या पिठाचे आपण दोन भाग करूया.
आता पाटावर वंटा म्हणजे बघा अशा जुन्या वस्तू आहेत त्या आता पुन्हा ट्रेंडमध्ये यायला लागलेल्या आहेत आणि छोटे छोटेसे पाटे बिटे आहेत आता विकायला, तर नक्की ते घेऊन ठेवायचे घरात आपल्या किचनमध्ये असावं मला तर वाटतं अशा वस्तू. हे बघा असे दोन गोळे केले मी, आपण टेचून घेऊया आता. चांगलं थोडंसं तेलाचं बोट लावायचं, जास्त तेल लावायचं नाही, नाहीतर मग ते वास येतो कुबट. हे बघा चांगलं असं टेचून घे. तर बघा पीठ टेचल्यानंतर बघा असा एक गोळा घ्यायचा, छोटासा एवढा एवढा गोळा घ्यायचा आणि असं गोल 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 त्याला करायचं बघा, आणि त्याच्या गोळ्या करायच्या आपल्याला, लाट्या करून घ्यायच्या म्हणजे त्याच्या. हे बघा अशा एक सारखं करायचं आणि मग चाकूने ना एक सारखे पेढे करायचे त्याचे. आता पापड किती मोठे पाहिजेत लहान पाहिजे तुम्हाला त्या त्या आकाराचे पेढे करून घ्यायचे बघा, चाकूने असे कापून घ्यायचे आणि शक्यतो असं पातेल्यात एका एका ठेवायचं आणि झाकून ठेवायचं, मग ते पेढे सुकतात. हे बघा कोणकोणते दोऱ्याने पण करतं बघा. तर बघा पापड वाळायला इथं मी ओढणी कॉटनची आहे ते टाकलेली इथं, त्याच्यावरती आपण आणि घरातच पापड वाळवायचे आपल्याला, उन्हात टाकायचे नाहीत. घरातच असं ओढणी नाही तर साडी असेल कॉटनची तर ते अशी टाकायची आणि त्याच्यावरती पापड टाकायचे लाटून. चला तर पिठी घेतलेली बघा पोळपाट आणि हे पापड लाटायचं लाटणं मिळतं असं बघा रेषा रेषेचं असेल तर त्यांनी लाटायचं, नसेल तर आपल्या साध्या लाटण्याने लाटलं तरी काही हरकत नाही, त्यांनी लाटलं तरी होतात पापड. एक पेढा घ्यायचा त्याच्यातला लाटी आणि पिठात थोडंसं पीठ लावायचं, जास्त पीठ लावाल ना तर पापड मग ते कडक कडक होतात, कडक कडक असे पापड होतात. तर तसं पीठ जास्त घ्यायचं नाही. आता हे पहिल्यांदा घेतलंय ना त्याच्यावर एक पापड पूर्ण लाटायचं आपल्याला. अगदीच गरज लागली तर घेऊया, नाही तर अजिबात शक्यतो पीठ आपण घ्यायचंच नाही. तर बघा पापड आपला पहिला लाटून झालेला आहे, तसा पातळ असा लाटलेला आहे. पहिल्यांदा एक दोन लाट्या ना चिकटूनच बसून बघा, कारण आपण गव्हाची चपाती लाटणं आणि पापड लाटणं म्हणजे फरकच आहे. हे बघा पातळ सर असे लाट लाटायचे पापड, आपण जाड पापड लाटायचे नाहीत. हे बघा आणि आता तुम्हाला किती मोठे लहान करायचे तसं तुमच्यावरती अवलंबून आहे. हे बघा थोडंसं पीठ पण लावावं लागलं मला, पहिलाच पापड आहे त्यामुळं नंतर नंतर ना आपण पीठ अगदी कमी कमी कमीच घेत घ्यायचं घ्यायचंय. हे बघा टाकायचे आता पसरवून. चला तर ह्या पद्धतीने आपण आता सगळे पापड लाटून घेऊया. तर बघा अर्ध्याच्या वरती आपले पापड लाटून झालेले आहेत बघा. आता बघा पहिले तीन चार पापड होईपर्यंत कुठं पापड ते लाटणीला चिकटून बसतात, कधी पोळपाटाला चिकटून बसतात, तर दोन तीन पापड तर तसे होतातच, तेव्हा लगेच काय काळजी करायची कारण नाही. तर हे बघा आणखी एक गोष्ट म्हणजे बघा हे पापड जरा वाळले अडकले की असं वाकडं होत वाकडे होतात, उचलले जातात का काठायचे. हे बघा आता काय करायचं मग, हे बघा असे पालथे घालायचे, जे जे असे असे पापड उचलले जातील ना ते असे एकावर एक असे करून ठेवायचे, म्हणजे ते वाकडे होत नाहीत, सरळ तसेच राहतात. ते इथलं कुठला ते पापड हे होईल ना सुकेल आणि वाकडा होईल उचलायचा आणि एकावर एक ठेवायचा असं. हे बघा तीन चार पापड मी एकावर एक ठेवलेले, असं करायचं. तर बघा पापड काय मी खूप लहान केलेले नाही, साईज तर बघू शकता तुम्ही, मोठेच केलेत मी पापड. एकटे करणार असाल तर थोडंसं मोठे केले तरी चालते, तुमच्याकडे वेळ असेल भरपूर तर मग छोटे छोटे केले तरी चालते. हे बघा मस्त झालेले, छान झालेत बघा पापड आपले. तर चला ह्या पद्धतीने सगळे पापड मी करून नंतर ना दाखवते तुम्हाला. अर्ध्याच्या वरती तर झालेले आहेत, आता थोडे राहिलेले आहेत आणखी. हे बघा तर बघा आपले पापड तयार झालेत करून, किती मस्त झालेले आहेत बघा. मी काय बारीक केलेले नाही, आपले मोठे मोठेच केलेले आहेत. जर मीडियम साईजचे केले तर एकशे वीस पर्यंत होतात, एकशे वीस सव्वाशे पर्यंत. आणि अगदी तुम्ही बारीक बारीक साईजचे केले ना छोटे छोटेसे अगदी असे तर एकशे चाळीस पर्यंत होतात पापड हे एका एका पॅकेटमधून. जरा मोठे मोठे केले तर एकशे वीस पर्यंत एकशे दहा पर्यंत असे होतात, मग साईज वर असतात. तर बघा आता हे काही पूर्ण मी सुकून दिलेले नाहीत बघा. तर असे वाकडे वाकडे व्हायला लागले की एक एकावर एक करून असं ठेवायचं त्याला. बघा तीन गट्टे करून ठेवले तुम्ही, जरा जरा हडकले की नाही पापड, जरा जरा हडकले की एकावर एक असं ठेवायचं त्याला करून, जास्त वाळू द्यायचं नाही असं पसरवून. आता सकाळी जे कोवळं ऊन येतं ना कोवळ्या उन्हात ठेवायचं आपल्याला, थोडं जास्त वेळ नाही ठेवायचा, एक पंधरा वीस मिनिट फक्त कोवळ्याच उन्हात ठेवायचं, कडक उन्हात नाही ठेवायचं. पसरून असं परातीत नाही तर असं घमेल्यामध्ये ठेवायचं. ही एक वाळवायची पद्धत आहे त्याची. नाहीतर उन्हात जर तुम्ही ठेवलं की नाही कडक उन्हात खूप वेळ ठेवलं तर पापडाचा होतो चुरा, कडक पापड होतात आणि चुरा होतो. तर ते कडक उन्हात नाही तापवायची, कडक उन्हात आपल्याला हे तर आपल्याला हे कडक उन्हामध्ये सुकवायचे नाहीत, कोवळं ऊन फक्त द्यायचंय त्याला. आणि नंतर घरात जरा पसरून ठेवले तरी चालतंय, नंतर आणखी नंतर डब्यातच भरून द्यायचे. वाळतात लगेच, कारण ते उडदाचे असतात ना, पटपट वाळतात. चला तर आता व्हिडिओ आता इथंच बंद करूया आपण. आता मी काही तळून वगैरे दाखवणार नाही, तुम्हाला माहिती आहे पापड हे आपण दुकानात आणतो तसेच होतात मग तळल्यानंतर. चल तर पुन्हा भेटूया एक नवीन रेसिपी पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या रेसिपी पहा करा आणि केल्यानंतर कमेंट करून सांगत राहा.